भाग तीन. जेव्हा तिने स्वतःसाठी उभं राहायचं ठरवलं. त्या रात्रीनंतर सायली फारशी बोलली नाही, पण तिच्या आत एक ठाम शांतता तयार झाली होती. ती रोजसारखी उठत होती, काम करत होती, पण आता प्रत्येक टोमणा तिच्या मनात खोल रुतत नव्हता. कारण तिला एक गोष्ट कळली होती. सतत सहन करणं म्हणजे प्रेम नसतं. सासू नेहमीसारखी ओरडली, "सायली, उशीर झाला. घरात काहीच शिस्त नाही." आज सायली थांबली. तिने हातातील काम ठेवलं आणि शांतपणे म्हणाली, "आई, मी रोज पाच वाजता उठते, काम करते. तरीही जर मी वाईटच असेल तर मग मला बोलण्याचा हक्क आहे." घरात सन्नाटा. नणंद हसणार होती, पण शब्दच फुटले नाहीत. नचिकेत ऑफिसला निघणार होता. सायली त्याच्यासमोर उभी राहिली. "नचिकेत," ती म्हणाली, "आज मी मागणी करत नाही, मी सांगतेय." तो चकित झाला. "मला मार लागला नाही, पण मी रोज तुटतेय. तू माझा नवरा आहेस, फक्त घरचा एक सदस्य नाहीस." नचिकेत खाली पाहत राहिला. तो म्हणाला, "सायली, तू जरा जास्त विचार करतेयस." हे ऐकून सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. नाही, ती फक्त म्हणाली, "मग मी बदलणार नाही. मी स्वतःला हरवणार नाही." त्या दिवशी सायलीने पहिल्यांदाच आईला फोन केला. "आई, मी ठीक नाहीये." तेवढंच वाक्य पुरेसं होतं. संध्याकाळी सायलीने आपली पिशवी भरली. सासू ओरडल, "हे काय नाटक?" सायली शांतपणे म्हणाली, "हे नाटक नाही, हा माझा श्वास आहे." नचिकेत दारात उभा होता. त्याने विचारलं, "कुठे चाललीयस?" सायली म्हणाली, "जिथे मला माणूस म्हणून वागवलं जाईल." ती निघाली. कधी कधी घर सोडणं म्हणजे हार नसते, ते असतं स्वतःला वाचवणं. सायली रडत होती, पण आज ती तुटलेली नव्हती. ती चालत होती स्वतःकडे. तर कशी वाटली कथा नक्की कमेंट करून सांगा. भेटू परत पार्ट फोरमध्ये.